हॅलो डॉली, आता सध्या कुठे आहे तू?
आता सध्या मी इथेच आहे. आता निघणार आहे, आता घरी जायला निघणार आहे मी. आता इथेच आहे.
इथेच म्हणजे कुठे?
इथेच म्हणजे माझ्या कम्प्युटर लॅबमध्येच आहे आता. आणि आता आज लवकरच जाणार आहे मी. आज मी लवकरच जाणार आहे घरी. मला काम आहे थोडंसं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये काम झालं का मी मग लवकरच घरी जाणार आहे आज. आता सध्या इथेच आहे कम्प्युटर लॅबमध्ये.
अच्छा, बरं. कसं सुरू आहे सगळं काम? बाकी मजेत? पाऊस वगैरे कसा काय आहे तिकडे?
इकडे पाऊस आहे, नाही पण आहे, आहे पण नाही पण, जास्त नाही आहे, कमी आहे. आणि तिकडे तिकडे कसं आहे? तिकडे खूप आहे का?
इकडे पण तसंच आहे. गेल्या हप्त्यात आला थोडासा आणि आता बंद आहे. गरमी खूप होत आहे तिकडे. गरमी आहे की थंड वारा?
खूप गरमी आहे, खूप गरमी आहे. खूप उखडत आहे, खूप उखडत आहे, अति अति बाहेर.
सांगितलं आता पाऊस सांगितला समोरच्या 48 घंट्यात. हे पावसाने रेड अलर्ट सांगितलं आहे पावसाचा.
ओ ओके ओके.
अजून सांग, बाकी सगळं ठीक, मजेत?
मजेत, माझं मजेत आहे. तुम्ही सांगा, तुमचं कसं काय आहे? तुमचं मजेत आहे? आणि स्टडी कशी चालू आहे तुमची स्टडी?
मजेत, मी पण मजेत आहे, छान आहे. येत आहो मी रक्षाबंधनला. रक्षाबंधनला आलो की मग भेटू.
Okay, no problem. चला, मी आता ठेवते फोन. मला थोडं काम आहे, थोडं मला मार्केटमध्ये थोडं काही खरेदी करायचे आहे आणि मग घरी पण जायचं आहे लवकरच. तर चला मग ठेवते, bye.
Okay, bye, see you, call again later.
Okay, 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 bye. Born baby, okay okay. इथे मिळून जाणार, इथे मिळून जाणार भाडाचे कपडे.
आइए आइए मैम, स्वागत है आपका हमारी छोटी सी दुकान में. बोलो, बोलिए, क्या सेवा करूं?
मुझे छोटे बेबी के कपड़े चाहिए थे. New born baby, new born baby girl के कपड़े चाहिए थे, मिल जाएंगे?
यस, ऑफ कोर्स, मिल जाएंगे.
तो दिखाइए दिखाइए मुझे. कम से कम मुझे 10-12 ड्रेस चाहिए. New born baby, best quality and best, सब कुछ बेस्ट बेस्ट, अच्छे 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 में से अच्छे कपड़े मुझे चाहिए. दिखाओ जल्दी से जल्दी जल्दी.
ओके मैडम, ओके, अभी अभी दिखाते हैं, अभी दिखाते हैं आपको.
ओके, जल्दी करिए.
Okay ma'am, okay, just second. Rajesh, madam को कपड़े दिखाओ. न्यू बॉर्न बेबी गर्ल, अच्छे क्वालिटी में अच्छे अच्छे 10-12 ड्रेस लेने हैं उनको. अच्छे अच्छे ड्रेस बताओ उनको न्यू बॉर्न बेबी के. ओके, ठीक है सर, मैं दिखाता, आप टेंशन नहीं लो, मैं दिखाता. 10-12 क्या, 20 ड्रेस लेंगी वो. उठो, जल्दी दिखाओ. आइए मैम, दिखाता हूँ कपड़े.
विनीत, तू इथे?
डॉली, डॉली, आई, सॉरी सॉरी यार डॉली.
Cheater, don't call me Dolly, okay, cheater.
Dolly. Rajesh, क्या हुआ? कुछ नहीं सर, वो मैडम को कपड़े पसंद नहीं आए. तुमने कपड़े दिखाए? दिखा ही रहा था सर, मैं अभी दिखा ही रहा था, पहले भाग गई. तूने कुछ बोला होगा. मैडम रुको, अरे मैडम जी.
अरे मैडम जी रुकिए, क्या हो गया आपको? आ जाइए, चलिए मैं दिखाता आपको कपड़े, मैं दिखाता हूँ.
आती हूँ, आती हूँ, मुझे थोड़ा काम है, काम याद आ गया तो आती हूँ मैं, थोड़ी देर में आती हूँ, 10-15 मिनट में.
वो कपड़े कलेक्ट कर लीजिए, देख लीजिए, फिर चले जाना एक खट्टे कपड़ा लेके. चलो मैं दिखाता हूँ आपको कौन से कौन से कपड़े, अच्छे में से अच्छे में क्वालिटी है हमारे पास, अच्छे कपड़े रखते हैं हम, बेबी को एकदम कंफर्टेबल लगे ऐसे कपड़े हम रखते हैं. चलो दिखाता हूँ.
हाँ पता है मुझे, बहुत अच्छे कपड़े हैं तुम्हारे यहाँ. आती हूँ मैं, 15 मिनट में आती हूँ, काम खत्म करके आती हूँ मैं.
अरे मैडम मैं दिखाता ना कपड़े.
आती हूँ, आती हूँ.
चलो छोड़ो, आज दिन ही खराब है शायद लगता है, अच्छा कस्टमर हाथ से चला गया. ये इसने क्या बोला क्या नहीं पता नहीं, जरूर इसने ही कुछ बोला होगा. ये राजेश बहुत हरामखोर आदमी है, अच्छा कस्टमर चला गया इसकी वजह से. मैं कपड़े दिखाता ना जरूर लेती वो मैडम. हरामखोर कहीं के, तूने ही कुछ बोला होगा. क्या बोला तूने उनको? अच्छा खासा कस्टमर था, हाथ से चला गया, अच्छे से कपड़े नहीं दिखा सकता था? अरे सर मैं क्या बोला, मैं कुछ नहीं बोला, मैं तो सिर्फ इतना बोला कि आइए मैडम कपड़े दिखाता, वो मैडम झट से निकल के चली गई. मैं क्या करूं, मैं क्या उनको पकड़ के बैठूं? तू कुछ नहीं बोला तो क्यों चली गई वो? मैं जब सामने था तो अच्छी बात कर रही थी, दिखाओ कपड़े जल्दी से बोल रही थी, तो सामने आया तो वो चली गई. मैं क्या करूं सर, मेरा थोबड़ा ही ऐसा है, तो कोई लड़की मेरे सामने रहती ही नहीं, मेरे थोबड़े को देखती ही नहीं, तो मैं क्या करूं? तेरा थोबड़ा जरा हंसता हुआ रखा कर, अच्छा बोला कर. ठीक है सर, मैं आइंदा से मेरे थोबड़े को हंसाऊंगा. ठीक है ठीक है, करो जरा साफ सफाई करो जरा. अच्छा कस्टमर चला गया हाथ से. ये विदेशी कोंबडीले तर एक वेळा फसवतोच अजून. देशी कोंबडी नाही पाहिजे आता आपल्याला, आता विदेशीच पाहिजे. ए क्या खडा है, काम कर, साफ सफाई कर वहां, अच्छे से करना. अरे हाँ हाँ सर, कर रहा हूँ कर रहा हूँ कर रहा हूँ.
मोहन, डोली नाही आली ना अजून घरी, लाव बरं तिला फोन.
काय बोलता आई, अजून घरी नाही आली का डोली? अजून नाही आली आतापर्यंत?
हो ना रे, अजून नाही आली ना घरी, नाही तर 7 वाजेतवरी येऊन जाते.
फोन गिन नाही आला का तिचा? का म्हणजे उशीर होईन का काही म्हणून घेवाले ये दादा असं तसं काही फोन नाही केला काय?
कुठं फोन नाही तर नाही केला, फोन नाही फान नाही, म्हणून म्हणतो तुले करून पाय बरं फोन जरासा, आणि जाय तिले घेवाले सडकावर चालला जाय, रात होईन आणि पाण्याचाही मोसम बनून राहिला. कर बरं पटकन फोन कर तिले सटकन्या आणि जाय सडकावर. हॅलो, हा बोल दादा, काय म्हणतोस?
डॉली एवढा उशीर झाला, कुठं आहे अजून? अजून नाही घरी पोचली, कुठं आहे? येऊ का सडकावर घेवाले?
येतोच दादा, I am coming, आताच आताच येतो, 10 मिनिटात, 10 मिनिटात येतोच मी. तू येऊ नकोस, तू नको येऊ, येतो मी.
कुठंपर्यंत पोचली तू तेवढं सांग मला, कुठंपर्यंत पोचली? हं?
बस येथेच येथेच मी इथेच पोहोचले, इथेच आपल्या घराजवळच आहे. येतो मी 10 मिनिटात येतोच. ठेवतो मी फोन दादा, ठेवतो.
बरं ठीक आहे, ये मग लवकर, ठेव.
काय म्हणते? येतो म्हणते काय? कुठपर्यंत पोचली?
येते येते आई, येते ते. ये आपल्या घराजवळच पोचलीस ते, येतेच 10 मिनिटात येतोच म्हणते.
आत्या बाई. काय हो ललिता, झाला स्वयंपाक? कर ना स्वयंपाक गिपाक, उभीच राहतं. मग अजून धैर्य लढते, मग म्हणतं पोरग लढते पोरग लढते, आणि टाइम राहते तर उभीच राहतं. तो झोपला आहे तोपर्यंत करून घेत जाय. करतो आत्या बाई करतो, अर्ध पर्ध झालंच आहे, थोडंच बाकी आहे, पोळ्याच बाकी आहे फक्त, करतो. मी काय म्हणत होती? काय म्हणत होती का? तिथूनच बोलणं, तिथून तर होत का बोलणं? जवळच येवाची गरज आहे का? आत्या बाई थांबा ना, तुम्ही कायले चिडता? एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, सयानी गोष्ट सांगतो तुम्हाला. आता पहा, तू ललिता आणि शाईने गोष्टी. आत्या बाई हे पहा, गोष्ट अशी आहे, आता ननदबाईचं लग्न तर जुळलं, आता 6 महिन्यावर लग्न आहे ननदबाईचं, आहे का नाही? हो तर आहेच ना. तर आता ननदबाईले बाहेर कायले जाऊ देता? आता आता ननदबाईले म्हणा बिलकुल बिलकुल घरी राय म्हणा, आणि घरचे कामं शिक म्हणा. ते सकाळी थोडं थोडं करते ननदबाई आणि बस धावपळ करत तिकडे ते काय कम्प्युटर लॅब मध्ये चालल्या जाते. काय गरज आहे आता? तर तिची खुशी आहे. हा, ते काय घरी बसणारी पोरगी होय काय? ते घरी राहते का ते? हा, घरचे कामं शिकते ते, शिकून राहिली ना? नाही शिकत असेल तर सांग मले, शिकून राहिली ना घरचे कामं येते ना आता थोडं थोडं? हो, आता चहा गी बनवून घेते, आता खिचडी चहा बनवून घेते, पण पोया अजून नाही लागतायत ननदबाईले. तर येईन, पोळ्या बी लागता येईन. तुला काय पोटातच पोळ्या लागता ये काय? कसं बोलता आत्याबाई, माय फक्त एवढंच म्हणणं आहे का ननदबाईले आता घराबाहेर नको जाऊ द्या, आणि ननदबाईले काही गरज बी नाही घराबाहेर जावाची. हा, इथे लय धन इष्ट आहे, त्याच्या घरी सासरवाडीत लय धन इष्ट आहे, म्हणून त्याले काही गरज नाही. हा, तर मग नाही ऐकत ते तर मग मी काय करू? मी काय तिला बांधून ठेवू? समजावं लागते आत्याबाई, समजावं लागते तर समजते, बांधून ठेवा लागते रे. बरं गोष्टी नको सांगू, ते पोया हाय का लाटाच्या तर जाय लाट, पोया करून घे, येतेच आता, ये येतेच आता डोली. हो, लागली का भूक तुम्हाला? मले नाही लागली. बिंदूचा टाइम होऊन राहिला ना आता 8 वाजताचा. हा, तर तिला 8 वाजता 2 पराठे बनवून ते देऊन दे, वरणात टाकून ठेवून दे, 2 पराठे मुरत राहते. बरं बा ठीक आहे, ऐकत तर नाही तुम्ही माया. हो जा, किती खरं सांगितलं तरी ऐकत नाही. जा करा तुमच्या मताने जे आहे ते. गोट्यावर काय म्हणते तर माहिती आहे ते पायावर गोटा पडन का नाही तेव्हा घेऊन बसान बुई. डाली एवढा उशीर काऊन हो बाई? एवढा उशीर नको करत जाऊ ना मा, लवकर येऊन जात जाई ना. हाय काही फरक नाही पडत, चालते चालते सगळं, काही फरक नाही पडत. ननदबाई हे काही फरक नाही होय बापा, हे इंडिया होय इंडिया, इथं फरक पडते, इथं थोड्याशा गोष्टीनं बी फरक पडते. काही फरक नाही पडत, चालते चालते सगळं चालते. हे काय आणली एवढं मोठं थैली भर किराणा? समजली काय जिम्मेदारी घरची? लग्न जुडे जुडे नाही तर किराणा आणली काय? कोणी सांगितलं होतं किराणा भाजीपाला आणायचा?
मी कशाला आणू आई किराणा? किराणा नाही हा. मग काय होय बापा, काय घेऊन आली? हे माझ्या भासीसाठी कपडे. मी आथ्या झाली, आथ्या, मी आथ्या. माझ्या फाशी, मला फाशी झाली, मी आथ्या झाली. माझ्या फरीसाठी कपडे आणले मी, माझ्या फरीसाठी कपडे, खिलोने, सगळं सगळं आणली. अम्माय बाई, आत्ता जेवायला काय आत्ता बाई तुम्हाला? हा, तर भाशी येऊन तर 2-4 दिवस झाले. वहिनी, थोडं खाय नाही, मला याद होतं पण मला टाइम नव्हता. आज मी टाइम काढून माझ्या परीसाठी कपडे आणले आणि खिलोने आणले. माय बाई, चांगलं आहे ना मग, आणले खिलोने कपडे तर देऊन दे मग तिले. कुठं आहे वहिनी? आवाज दे ना वहिनी. वहिनी, बिंदू वहिनी. ननदबाई, काहून काय झालं? बिंदू वहिनी, इकडे या. हे बघा मी काय आणलं माझ्या परीसाठी. आपल्या फरीसाठी मी काय आणलं, इकडे या बघा काय आणलं पाहू द्या. अमाय बाई, याच्यात तर कपडे आहेत, एवढे मोठे कपडे खिलोने. ननदबाई, कोणासाठी होई एवढे कपडे खिलोने? बापा, लय मोठे दिसून राहिले ना हे कपडे, बारीक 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 बारीक. वहिनी, आपल्या फरीसाठी, आपल्या फरीसाठी तर रोज फक्त नवीन नवीनच ड्रेस घालून द्यायचे आपल्या फरीला. जुना नाही घालून द्यायचा, फक्त नवीन, फक्त नवीन, रोज नवीन. 30 30 30 ड्रेस आहे, 30 ड्रेस एका दिवशी एक आणि रोज नवीन. <laughs> एवढे मोठे काय नाही आणायची गरज होती ननदबाई, एक दोन घेऊन येते. खा नाही गरज होती, होती गरज होती. घ्या आता मस्त कपडे घालून द्या माझ्या फाशीला. माझ्या मी आथ्या आथ्या आथ्याने कपडे आणले म्हणून सांगा तिला. ठीक आहे, ठीक आहे, आता घालून देतो मस्त नवीन नवीन ड्रेस तिले. आता बाई पहा ना किती मोठे कपडे आणले, <laughs> खिलोने बी, झुमके न जामके. हो ना, आणले ना, दे घालून मग तिले. जा, एक नवा ड्रेस दे घालून. हो, आता घालून देतो नवीन ड्रेस. ननदबाई, महापोरग नाही होय का तुमचा भासा? धैर्य, धैर्य नाही होय तुमचा भासा? तो काय परखा आहे काय? तो कोणाचा होय? हा, परी तुमची भासी होय, तुम्ही आत्या झाल्या म्हणता तर एवढे मोठे कपडे आणि येथे आणले महापोरासाठी. महापोरासाठी काहीच नाही आणलं का? महापोरगा तुमचं कोणीच नाही होय काय? हं? तर धैर्य आता मोठा झाला व, त्याच्यापाशी आहे लय मोठे कपडे. हे आताच जन्मली ना परी, हा, म्हणून आणलं तिनं तिच्यासाठी. आणि मग जन्मल्याबरोबरच तर भाऊजीनं किती मोठे ड्रेस आणले परीसाठी, 4-5 ड्रेस आणले परीसाठी. हं? महापोरासाठी कोणच नाही आणलं. महापोरग एकच ड्रेस घालून राहते. म्हणजे ह्या घरामध्ये पोराचे लाड नाही वाटते, पोरीचेच आहे काय? हा, नातू झाला तर कोणाला खुशी नाही, नातीन झाली तर साराईले खुशी. अहो तसं काही नाही व ललिता, पोरग ना पोरगी तर पोराची बी खुशी आहे ना पोरीची बी खुशी आहे. ननदबाई तुम्ही सांगा, माय पोरग नाही होय का तुमचा भासा? त्याच्यासाठी तर तुम्ही नाही आणलं काही. उद्या उद्या आणतो वहिनी, उद्या आणतो. उद्या माझ्या धैर्यासाठी पण आणतो मी उद्या मस्त. राहू द्या, काही गरज नाही, काही भूक नंग नाही माय पोरग त्याच्यासाठी आणता तुम्ही. आणा त्या परीसाठी जा ना, किती आणता जा. ललिता, हे काऊन कडे राहू राहू निरा हिरसा हिरसच करते. आणलं तर आणलं तिनं. काय झालं आई वहिनीला, काय झालं? खा अशी गेली? काही नाही झालं, तिची आदतच तशी आहे. जाय तू हात तोंड धुई आणि जेवायला वाढतो. Okay okay.